नमस्कार मंडळी, मी जयेंद्र, SunitasRecipeMarathi मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सत्तावीस ऑगस्टला आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. तर आमच्या घरीही दरवर्षीप्रमाणे यावर्षी सात दिवस गणपती बाप्पा असणार आहे. तर आमच्या घरामध्ये आम्ही कोणकोणत्या प्रकारचे मोदक बनवतो तर आपण ते पाहणार आहोत. पण त्यातलाच मी आज एक तुम्हाला खास असा मोदक दाखवणार आहे, तो म्हणजे बीटाचा मोदक. तर या बीटाच्या मोदकासाठी काय काय साहित्य लागतंय तर ते चला पाहूयात. तर मंडळी, आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते पाहूया. आपण एक बीट घेतलेला आहे, मोठा बीट घेतलेला आहे. एक नारळ आपण खवून घेतलेला आहे. आपल्याला एक चमच तूप लागणार आहे. दुधावरची साई घेतलेली आहे आपण अर्धी वाटी. त्यानंतर एक वाटी आपण साखर घेतलेली आहे. वेलची घेतलेली आहे आपण सात ते आठ, दहा बदाम घेतलेले आहेत आणि दहा काजू घेतलेले आहेत. सर्वप्रथम आपण एक बीट घेणार आहोत. त्याचे वरचा देठ आपण काढून टाकूया, खालचाही काढूया आणि एक पिलर घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्याने आपण त्याची वरची पूर्ण साल आपल्याला काढून घ्यायची आहे. त्याची आपण साल सगळी काढून घेतलेली आहे आणि हे आता आपण खिसून घेणार आहोत. मित्रांनो, अशी एक आपल्याला खिसणी घ्यायची आहे आणि त्यावरती आपण हे खिसून घेणार आहोत. मंडळी पाहू शकताय, सर्व आपण एक बीट खिसून घेतलेला आहे. मंडळी, आता आपण एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण एक चमच तूप घालायचं आहे. तूप आता आपलं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण खिसलेलं जे बीट होतं ते आपण घालून घेणार आहोत. बीट आपल्याला तुपात छान असं परतवून घ्यायचं आहे. मंडळी, बीटातल्या पाण्याचा अंश कमी होईपर्यंत आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. बीटातल्या पाण्याचा अंश आता कमी झालेला आहे.
बीटातील पाण्याचा अंश आता कमी झालेला आहे.
आता आपण त्यामध्ये खवलेलं एक नारळाचं टाकूया.
आता त्यामध्ये आपण एक खवलेलं नारळ टाकूया.
आता नारळ आणि बीटाचा आपला किस दोन्ही आपण परतवून घ्यायचा आहे आणि दोघांच्याही आता पाण्याचा अंश पूर्ण कमी होईपर्यंत आपण त्यामध्ये शिजवून घेणार आहोत.
एक पाच मिनिटं मिश्रण आपण छान शिजवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण एक वाटी साखर टाकणार आहोत. साखर आपण छान अशी मिक्स करून घ्यायची आहे त्याबरोबर. साखर आपण छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण दुधावरची साई टाकणार आहोत. आपण अर्धी वाटी साई आहे. मी साईच्या ऐवजी दूध पावडर सुद्धा वापरू शकताय.
तुमच्याकडे जर साई अवेलेबल नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही दूध पावडरही चार चमच टाकू शकताय.
दूध पावडर तुम्ही एक चार चमच टाकू शकताय, त्याच्याने चव सुद्धा छान येते. मित्रांनो, मिश्रणाला पाणी सुटलेलं आहे. आता आपण मंद आचेवरती हे कोरडं करून घेणार आहोत. मिश्रणातलं पाणी आटत चाललेलं आहे आणि मध्ये मध्ये तुम्ही बघू शकताय का ब्लॅक ब्लॅक कलर येत चाललेला आहे, म्हणजे आपलं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित परतत आहे आपण. मित्रांनो, आता मिश्रण आपलं कोरडं होत आलेलं आहे. अजून आपल्याला एक पाच मिनिटं मिश्रणाचा एकदम छान असा गोळा होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. हे मिश्रण आपल्याला सारखं सारखं परतावं लागणार आहे, त्यामुळे तुम्ही मिश्रण होईपर्यंत गॅस सोडून काही कुठं जायचं नाही. आता आपण त्यामध्ये काजू बदाम टाकून घेणार आहोत आणि छान असा त्याचा पूर्ण गोळा होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. आता होतच आलेला आहे, आता फक्त पाच मिनिटं लागतील. मिक्स केल्यानंतर त्याचा कलरही बघा थोडासा गोल्डन ब्राऊन येतोय बघा. मंडळी, आता आपलं मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. त्याला छान असा तूप सुद्धा सुटलेला आहे आणि आपली कढई सुद्धा ती सोडतीये, कुठेही चिकटत नाही. आता यामध्ये आपण वेलची पावडर टाकून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया आणि थंड झाल्यानंतर आपण त्याचे मोदक बनवूया. मिश्रण आता आपलं थंड झालेलं आहे. आता आपण मोदकाचा साचा घेऊया. हा सगळ्यांकडे अवेलेबल असतोच आणि त्यामध्ये आपण हे सारं त्यात भरायचं आहे. पूर्ण असं त्यात दाबून भरायचं आहे.
मिश्रण आपण भरून घेतलेलं आहे. आता ते आपण ओपन करूया आणि पहा, छान असा मोदकाचा आपल्याला आकार मिळालेला आहे. या प्रकारे मी सर्व करून घेत आहे. मंडळी, छान असे बीटाचे मोदक आपले तयार झालेले आहेत. आता मी टेस्ट करतोय, तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. अप्रतिम झालेले आहेत. बीटाचे मोदक चार ते पाच दिवस आरामात टिकतात, पण त्याच्या अगोदरच आमच्या घरामध्ये ते कधी फस्त होतात आम्हाला समजत नाही. लहानांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांना हे मोदक आवडतात. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि अशाच प्रकारचे आम्ही नवनवीन मोदकाचे रेसिपी गणपतीपर्यंत टाकणार आहोत. तर चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.